प्रकारचं बांधकाम मटेरियल हे सगळं घेऊन ज्याला कन्झर्वेशन आर्किटेक्चर म्हणतात अशा पद्धतीनं आज हा सगळा पुनर्निर्माणाचं काम हे या ठिकाणी सुरू झालेलं आहे. मला विश्वास आहे आपण जे काम करतो, खरं म्हणजे नाशिक अशी नगरी आहे की ज्या ठिकाणी प्रत्यक्ष प्रभू श्रीराम आणि माता सीता आणि लक्ष्मण भगवान या सगळ्यांचं वास्तव्य सर्वाधिक काळ राहिलेलं आहे. आणि सीतेचं हरण देखील आपण रामायणामध्ये बघितलं, त्या संपूर्ण इतिहासाशी जुडलेलं हे नाशिक आहे. अंजनेरीचं पर्वत या ठिकाणी आहे आणि अर्थातच ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वरचं की ज्या ठिकाणी प्रत्यक्ष आई गोदावरीचा उगमस्थान आहे, अशा प्रकारचं हे तीर्थक्षेत्र एक अत्यंत महत्त्वाचं तीर्थक्षेत्र आहे. आणि म्हणून या ठिकाणची कामं करताना आम्ही हा प्रयत्न केलेला आहे की कामं अशी करायची की पुढची 25 वर्ष ती कामं त्या ठिकाणी राहिली पाहिजेत, ती नाशिककरांच्या कामी आली पाहिजेत. आणि नाशिक हे एक पर्यटनाचं स्थान आणि तीर्थाटनाचं स्थान म्हणून या ठिकाणी डेव्हलप झालं पाहिजे, अशा पद्धतीनं याचं नियोजन केलेलं आहे. आणि म्हणून हा जो काही आपण विकासाकरता निधी देतो यातनं मोठ्या प्रमाणात आपल्याला कल्पना आहे की जी कामं होणार आहेत ती भविष्यात देखील नाशिक आणि त्र्यंबकेश्वरला बदलणारी असणार आहेत. आता त्र्यंबकेश्वरचं मी जास्त याकरता बोलत नाहीये, तिथे निवडणुका चाललेल्या आहेत, आचारसंहिता आहे, म्हणून मी त्या त्या ठिकाणी काय काय करतोय हे सांगायला लागलो तर जिल्हाधिकारी येऊन माझा माईक बंद करतील, कारण आता त्यांना अधिकार आहे, त्यामुळे त्याबद्दल मी बोलत नाही. त्या निवडणुकांनंतर तिथे आपण काय काय करतोय हे आपण निश्चितपणे सांगू. पण मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणात या सगळ्या भागामध्ये हे विकासाचं काम आपण चांगल्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर एकूणच आपल्याला कल्पना आहे की हे सगळे जे भाविक आपल्याकडे येणार आहेत हे येत असताना त्याचं मॅनेजमेंट झालं पाहिजे, म्हणून एक मोठा रिंग रोड देखील, म्हणजे 2 रिंग रोड करतोय आणि त्यातला एक आउटर रिंग रोड हा आपण तयार करतोय. या आउटर रिंग रोडमुळे खूप मोठ्या प्रमाणात भविष्यातल्या नाशिकला त्या ठिकाणी फायदा होणार आहे. आणि नाशिकचं जे नाशिक डेव्हलपमेंट अथॉरिटीचं क्षेत्र आहे त्या क्षेत्राला देखील याचा एक मोठा फायदा होणार आहे. एक मोठी कनेक्टिव्हिटी नाशिकची तयार होणार आहे. नाशिकचं जे एअरपोर्ट आहे हे एअरपोर्ट देखील तिथली धावपट्टी असेल, तिथे नवीन टर्मिनल बिल्डिंग जवळपास 550 कोटी रुपये खर्च करून आपण तयार करतोय. इथल्या रेल्वे स्टेशनचं काम करतोय, इथल्या बस स्टँडचं आपण काम करतोय, इथे वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी थांबण्याकरता स्पॉट्स आपण तयार करतोय, इथे स्मार्ट CCTV आपण लावतो, आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करतो.
या सगळ्या गोष्टीतनं एक आधुनिक अशा प्रकारचं जे नाशिक आहे ते आपण या ठिकाणी तयार करणार आहोत. आणि मला या निमित्ताने सांगायचं आहे की आता साधुग्रामची जागा, त्याच्या बाजूची जागा, या सगळ्या जागा टप्प्याटप्प्याने ॲक्वायर करत जवळपास 1200 एकर जागेमध्ये या ठिकाणी हे सगळं काम करायचं आपण ठरवलेलं आहे. त्यामुळे भविष्यातही कुंभाकरता कुठलीही अडचण या ठिकाणी राहणार नाही अशा प्रकारचा प्रयत्न आपला आहे. आणि मला विश्वास आहे की नाशिककरांची मदत यामध्ये मोठ्या प्रमाणात मिळेल. मी दोनच विनंती आपल्याला करतो, एवढं मोठं काम करायचं तर काही लोकांना निश्चितपणे त्रास होईल, पण हा त्रास समाजाकरता आहे, तो आपल्याला थोडा सहन करावा लागेल. कोणाचं नुकसान आम्ही होऊ देणार नाही. कोणाचं अधिग्रहण करावं लागलं तर त्याला चांगले पैसे देऊन त्याचा पूर्ण पुनर्वास आम्ही करू, पण आपल्या सगळ्यांचं सहकार्य मला या निमित्ताने पाहिजे. दुसरं, माझी माध्यमांनाही विनंती आहे, माध्यमांनी चांगली प्रसिद्धी तर आम्हाला दिलेलीच आहे, पण अनेक वेळा माध्यमांमध्ये इथल्या टेंडरच्या बातम्याच फार चालतात. यांनी टेंडर घेतलं का, त्याला मिळालं का, या कंडिशन काय, त्या कंडिशन काय. माझी त्यांना विनंती आहे, या अधिकाऱ्यांवर सोडून द्या, आमचा त्याच्यात इंटरफिरन्स नाही, आम्ही तो करणार नाही. हे काम चांगल्या दर्जाचं करायचं असेल तर चांगले कंत्राटदार लागतील. मग आपल्याला अनेक वेळा लोकल लोक येऊन काही बातम्या देतात, ज्याला काम मिळालं नाही तो येऊन बातम्या देतो. एकच गोष्ट सांगतो, सगळी कामं पारदर्शी पद्धतीने होतील आणि कोणालाही ते फेवर होणार नाही आणि कोणालाही त्रास दिला जाणार नाही. त्यामुळे इथली जी सगळी कामं आहेत ती कामं अधिकारी पारदर्शी पद्धतीने करतील हा विश्वास मी तुम्हाला देतो. त्यामुळे नेत्यांनी, पत्रकारांनी कोणीच या भानगडीत पडू नये अशा प्रकारचं निवेदन हे मला सगळ्यांना या निमित्ताने करायचं आहे. चांगल्या प्रकारचं काम करून आपल्याला हा कुंभमेळा चांगला यशस्वी करायचा आहे, त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी सहकार्य करावं. आज या गोष्टीचा देखील मला आनंद आहे की मोठ्या प्रमाणात आपल्याला आपण जिल्हा परिषदेच्या बिल्डिंगचं देखील अनावरण केलंय. देशातली किंवा राज्यातली सगळ्यात मोठी जिल्हा परिषदेची इमारत ही आपल्या नाशिक जिल्हा परिषदेला प्राप्त झाली आहे आणि अतिशय सुंदर इमारत आहे. आणि आता सुंदर इमारत झाली की आपली जबाबदारी पण वाढते. इमारत सुंदर असेल तर कामही सुंदरच चाललं पाहिजे, लोकाभिमुख चाललं पाहिजे, लोकांना त्यातनं न्याय मिळाला पाहिजे. मला विश्वास आहे की अशा पद्धतीनं निश्चितपणे या इमारतीच्या माध्यमातून सामान्य माणसाला न्याय देण्याचा प्रयत्न आपण करू. आज मी या निमित्ताने आपल्या सगळ्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो.
प्रभू श्रीरामाला विनंती करतो की आमचा प्रयत्न आहे, या प्रयत्नामध्ये प्रभू श्रीरामाने आम्हाला यश द्यावं. सर्व साधू संतांना देखील विनंती करतो, आमच्याकडनं काही चुका झाल्या तर आपण त्या पोटात घालाव्या. शेवटी आम्ही प्रयत्न करतो, पण आपल्याला माहिती आहे ईश्वराच्या हातून देखील चुका झाल्या तर आम्ही मनुष्य आहोत, रोज आम्ही चुका करतो, त्यामुळे आमच्या चुका आपण पोटात घालाव्या, आम्हाला मार्गदर्शन करावं आणि आपल्याच मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण कुंभमेळा पुढे जाणार आहे. त्यामुळे कुठे चुकलो तर सांभाळून घ्या, आम्हाला सांगा, आम्ही आमची चूक सुधारू, पुन्हा चांगलं काम करू, पण तुमचं मार्गदर्शन आणि तुमची मदत ही या कुंभमेळ्याकरता सगळ्यात महत्त्वाची आहे, ती आपण द्यावी. आपला आशीर्वाद आमच्या पाठीशी असावा अशी सर्व साधू संतांना या निमित्ताने विनंती करतो आणि आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या प्रेरणादायी, स्फूर्तिदायक अशा बहुमोल विचारांकरता धन्यवाद. आणि